रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी लोहगड परिसरात बेपत्ता तरुणीचा मृतदेह आढळला हत्या की आत्महत्या गूढ कायम लोणावळे येथील लोहगड किल्ल्यावर एक तरुणी अचानक बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना घडली होती यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला असता अखेर या तरुणीचा मृतदेह पोलिसांना आढळून आलाय येथील लोहगड किल्ल्याच्या पायत्याशी झाडीत या तरुणीचा मृतदेह आढळलाय ही तरुणी पिंपरी चिंचवड सांगवी येथील रहिवासी असून मानसी प्रशांत गोविंदपूरकर असं तिचं नाव असल्याची माहिती पुढे आली आहे तर ती अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ती पिंपरीवरून लोहगडला गेली होती सकाळी आठ वाजून छप्पन्न मिनिटांनी लोहगडच्या तिकीट केंद्रावरील सीसीटीव्ही मध्ये ती एकटी दिसली होती मात्र परतताना तिचा कुठलाही मागोमा लागला नव्हता मानसीची हत्या की आत्महत्या गुड कायम तपास सुरू दरम्यान ही तरुणी बेपत्ता झाल्याची माहिती कळताच ही बाब पोलिसांना कळवण्यात आली आणि लोणावळा ग्रामीण पोलीस व तिच्या नातेवाईकांनी तिचा शोध घेण्यास सुरुवात केली मात्र परिसरात ती कुठंही आढळून न आल्यानं येथील शिवदुर्ग रेस्क्यू टीमला तिचा शोध घेण्यासाठी पाचारण करण्यात आलं या तपासात मानसीचा मृतदेह एका झाडीत आढळून आलाय शिवदुर्ग रेस्क्यू टीमनं स्ट्रेचरद्वारे हा मृतदेह बाहेर काढून लोणावळा ग्रामीण पोलीस आणि नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे मात्र आत्महत्या केली की हा घातपात होता याचा तपास सध्या पोलीस करत आहेत मात्र या घटनेनं सर्वत्र खळबळ उडाली आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा